नमस्कार, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. ज्या क्षणाची प्रत्येक गणेश भक्त आतुरतेने वाट पाहत होता तो म्हणजे पुण्यातील ऐतिहासिक अशा श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक. पहाटेचे साडेचार होऊन गेलेले आहेत आणि काही वेळापूर्वीच मुख्य रस्त्याकडे मार्गस्थ झालेली आहे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची विसर्जन मिरवणूक. खरं तर ही मिरवणुकीचा जो वेळ होता तो काहीसा लांबलेला आहे, परंतु तुम्ही जर पाहिलं तर कार्यकर्त्यांचा असेल, प्रत्येक गणेश भक्ताचा असेल, जो उत्साह आहे तो द्विगुणित झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन आहेत, यांच्याकडून मंडळातील जे काही कार्यकर्ते आहेत त्यांना हा भंडारा देखील लावण्याला लावण्यात येतोय. आपण बातचीत करूयात उत्सव प्रमुख आणि विश्वस्त. तर आपण आपल्या लाडक्या बाप्पाला आज निरोप देतोय. बरेच वेळ झालेला आहे, मिरवणूक ला लांबलेली आहे. कसं वाटतंय एकूणच या वातावरण?
नाही, उत्साह तर आहे बघा. पहाटेचे साडेचारला पण कार्यकर्त्यांमध्ये, पथकामध्ये तेवढीच उत्साह आहे. नक्कीच थोडा वेळ झाला आहे, पण आम्ही प्रयत्न करू जेवढं लवकर लवकर मिरवणूक संपवू शकतो आम्ही संपवायचा प्रयत्न करू.
खरे दहा दिवस कसे गेले थोडक्यात सांगता येईल?
हे दहा दिवस आनंदाने गेले, खूप आनंदाने गेले. अति उत्साह होता. पुण्याचा गणेश उत्सव हा नेहमी वैभवशाली असतो. पूर्ण धार्मिक आणि परंपरेला जपून हा उत्सव साजरा झाला आहे.
खरं तर आपण पाहिलं की दरवर्षी पारंपरिक रथामध्ये आगमन मिरवणूक आणि विसर्जन मिरवणूक देखील होते, परंतु यंदाच्या वर्षीचं चित्र वेगळं होतं.
एकशे तेहतीस वर्षाची परंपरा हे बदलून खंडित करून मुख्य प्राणींना त्रास द्यायचा नाही म्हणून आम्ही बैलजोड लावली नाही. पहिल्या दिवशी आगमनच्या दिवशी पारंपरिक रथातच बाप्पाचा विराजमान झाला आणि ते कार्यकर्त्यांनी ओढलं आणि शेवटच्या दिवशीसाठी विद्युत रोषणाईचं मयूर पंखचा रथ बनवला. ए काय झालं रे? बिल आहे का? ए घे पुढे, घेत जा.
खरं तर आपण जर पाहिलं तर हा जो रथ आहे तो मयूरपंख असा हा रथ आहे. आकर्षक विद्युत रोषणाईने हा रथ सजवण्यात आलेला आहे. सर, एकच सेकंद. सर, हा जो रथ सजवण्यात आलेला आहे त्याबद्दल काय सांग?
मी म्हणलं ना, विद्युत रोषणाईचा मयूर करत आहे आणि आपला लाडका बाप्पा एक राजासारखा तो सिंहासनावर विराजमान झाला आहे.
सर, अलका चौकात किती वाजता पोहोचेल मिरवणूक?
आम्ही प्रयत्न करू तीन साडेतीन तासात पोचायचं. आता साडेचार वाजले, साडेपाच साडेपाच झाल्यात, आठ साडेआठ.
धन्यवाद सर. अ, तर हे होते उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीत बालन सर. आठ साडेआठच्या दरम्यान आम्ही अलका चौकात पोहोचण्याचा प्रयत्न करू असंही त्यांनी सांगितलेलं आहे. खरं तर अ, मिरवणुकीला बराचसा उशीर झालेला या ठिकाणी पाहायला मिळतोय, परंतु अ, कार्यकर्ते असेल त्यासोबतच गणेश भक्त असेल यांच्यामधील उत्साह हा द्विगुणित झालेला देखील पाहायला मिळतोय. पुणे गणपती विसर्जनाच्या सर्व अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. तुर्तास धन्यवाद.